मुळात तो एक फिरोज खानचा नातू आहे कारण की इंदिरा गांधींना फिरोज खानशी लग्न केलं होतं आणि ते खान लग्न नाव लपवण्यासाठी त्यांनी गांधी नाव धारण केलं आणि तो मुळात मुसलमान आहे मग तो हिंदूंनाच हिंसक म्हणणार आत्तापर्यंत अनेक दहशतवादी झाले अनेक आत्तापर्यंत कितीतरी दहशतवाद्या कारवाया झाल्या कितीतरी बॉम्बस्फोट झाले त्यावेळेला ज्या धर्माने बॉम्बस्फोट केले त्या धर्माबद्दल के धर्मा कधीच राहुल गांधी बोलत नाही पण आपल्या हिंदूंनी आत्तापर्यंत अहिंसक मार्गाने आता मला हे सांगा आपण जर हिंसक राहिलो असतो तर पाचशे वर्ष राम मंदिराला लागले असते का काय पाचशे वर्ष आपल्याला राम मंदिर लागले कारण की आपण हिंसक नाही म्हणून परंतु त्या राहुल गांधीला ते दिसत नाही आहे तो एक भडवा आहे आणि तो एक खान आहे म्हणून आम्ही त्याच्या विरोधात इथं निषेध आंदोलन घेतलेलं आहे की त्यांनी आपल्या हिंदूला हिंसक आहे आपला आज मला एक सांगा की दीडशे वर्ष ब्रिटिश राज्य केले काय केले तर आपण हिंसक नाही म्हणून जर आपण जर हिंदू हिंसक बनलं तर हे हिंदू राष्ट्रवाला लय वेळ लागणार नाही आहे लक्षात ठेवा पण आपण काय म्हणतो विचार करतो हो जाऊ द्या सगळे आपण धर्माचं भाईबाई भाई करतो पण हिंदू त्या राहुल गांधीला फक्त मुसलमानचे मत पाहिजेत त्यासाठी त्यांनी आपल्या हिंदूंना हिसक म्हणलंय गेल्या वेळेला सुद्धा त्यांनी हे शब्द वापरलं होतं की मंदिरात येणारे सर्व हिंदू बोरींना छडतात बायांना छेडतात हे सुद्धा शब्द होतो तो काय म्हणतो असं का की त्याला माहीत आहे हिंदू हिसक नाही आहेत त्यांनी आपल्याला काय करू शकणार नाहीत मुळात ही काँग्रेस हे राहुल गांधी ज्या वेळेला इंदिरा गांधीला शिक एखाद्या यांनी मारलो होतं त्यावेळेला शिकाचा नरसंवार लोकांनी केला होता त्यावेळेला हे हिंसक नाही आहेत का हा प्रश्न इथं उपस्थित होतो सगळ्या माता भगिनींना सर्व हिंदूंना मी सांगतो की या भडव्याचा निषेध करा जेवढा होईल तेवढं आणि आपण हिंसक नाही आहे हे त्याला दाखवून द्या बरं आपल्याला अहिंसक तत्व आपल्या ज्यावेळेला आपल्या अंगामध्ये अहिंसक तत्व मुरलं त्यामुळे आज राहुल गांधी हिंसक आपल्याला मरून सुद्धा आपण शांत आहोत काय हे किती दिवस आपण सण करायचं त्यासाठी आम्ही इथं तिथं जोडे मारून त्याचं आंदोलन घेतले त्याच्या त्याच्या चपली त्याच्या पोस्टरवर आपण आत मंदिर जाताना त्याच्यावर पाय सोडून जावा म्हणजे आपण पवित्र होऊ तरच आपण त्याच्या नि आपण जर निषेध केल्यासारखा आहे या राहुल खानला मी स ताकीद देतो की तू जर पुढं हिंदूचं या पुढे जर काय बोलला तू जिथं आजील तिथं तुझ्या तोंडाला आम्ही काढत बसू एवढंच तुला सांगतो ही शेवटची तुझी वेळ असेल पुढं आम्ही तुला सण अजिबात करणं घेणार नाही एवढं तुम्हाला सांगतो जय श्रीराम